आज आपण मोकळ्या तासाला आपण नकाशाचा खेळ खेळूया की नकाशा वाचन कसं करायचं किंवा नकाशातील एखादी शहर, एखादी गाव किंवा राज्य कसं शोधायचं हे आज आपण बघणार आहोत. या मोकळ्या तासाचा उपयोग आपण या नकाशा वाचनासाठी करणार आहोत. भूगोलमध्ये अतिशय महत्त्वाचा हा विषय आहे. चला तर आपण अशा प्रकारचे खेळ खेळूया, म्हणजे तुम्हाला खूप बरं वाटेल. मी पहिल्यांदा ज्यांना विचारतो त्यांनी येऊन शोधायचं आहे ते शहर किंवा राज्य वगैरे. तर पहिल्यांदा आपण बघूया की या नकाशामध्ये श्रीलंका हा देश शोधायचा आहे. श्रीलंका हा देश शोधायचा आहे. बघूया. हा चल तू पुढे ये. ही पट्टी घेऊन शोधण्याचा प्रयत्न कर की श्रीलंका हा देश आपल्या देशाच्या कोणत्या बाजूला आणि कुठं आहे. पहिल्यांदा शोधण्याचा प्रयत्न कर, श्रीलंका कुठं आहे बघ. श्रीलंका आणि श्रीलंका इकडे सापडलेला आहे, बरोबर आहे. श्रीलंका इथं आहे बा, बघतोय आपण श्रीलंका. जोरदार टाळ्या तुमच्यासाठी. छान छान, श्रीलंका शोधतोय तिथं छानच. आणि आता आपण एक पूर्ण भारताचा नकाशा आहे, या नकाशामध्ये आपण शोधण्याचा प्रयत्न करूया. भुवनेश्वर शहर, चल पुढे तू यायचं आहे. भुवनेश्वर शहर शोधायचं आहे. बघूया, भारतातलं प्रसिद्ध असं शहर भुवनेश्वर शहर शोधायचं आहे. आणि अं, बहुतेक ती बरोबर दिशेने चाललंय. भुवनेश्वर शहर शोधायचं आहे, अतिशय प्रसिद्ध असं आहे. आणि अं, बघू कुठं दिसते तुला भुवनेश्वर शहर. आजच्या ऑफ तासाला आपण नकाशा वाचन म्हणजे नेमकं काय बघणार आणि त्यासाठी आपण बघूया पहिल्यांदा भारताची राजधानी दिल्ली दाखवायची आपल्याला. चल हेच येऊ पटी आहे आणि दाखव दिल्ली कुठे आहे, भारताची राजधानी दिल्ली. आणि उत्तर बरोबर आहे तिचं, दिल्ली उत्तर बरोबर आहे. आणि आता पुढे बघूया आपण अं, पश्चिम बंगाल याची राजधानी कुठे आहे. चल पुढे तू मुलींच्या कडून फिरव, इकडे फिरव, इकडून घे, कट कर. हा, पश्चिम बंगालची राजधानी कुठे आहे? शोध शोध बघू. आ, बरोबर आहे, पश्चिम बंगालची राजधानी कलकत्ता आहे. बरोबर. आपण नकाशा खेळ बघतोय, त्याच्यात आपण वेगवेगळ्या पद्धतीचे शोधतोय, शहर कुठे आहेत किंवा त्यांच्या राजधान्या कुठे आहेत, राज्य कुठे आहे हे सुद्धा आपण या ठिकाणी शोधतोय. त्यांनी चिन्ह दिलेले आहे. इथे बघतोय आपण राष्ट्रध्वज आपला तिरंगा आहे, राजकीय प्रतीक हे चार सिंह असलेलं प्रतीक आहे, राष्ट्रीय पक्षी आपला मोर आहे, राष्ट्रीय प्राणी वाघ आहे, तर राष्ट्रीय फूल हे कमळ आहे, राष्ट्रीय वृक्ष हे वटवृक्ष म्हणजे वडाचं झाड आहे, राष्ट्रीय फळ आपला आंबा आहे आणि आपला राष्ट्रीय खेळ हॉकी आहे आणि मुद्राचिन्ह हे अशा पद्धतीचं आहे. जी वेगवेगळी माहिती आपण या नकाशा वाचनामध्ये आपण बघतोय. आता आपण बघितली की वेगवेगळी शहर, आपला महाराष्ट्र सुद्धा आहे, महाराष्ट्रामध्ये सुद्धा आपल्याला वेगवेगळी शहर आपल्याला बघू शकतोय आपण याच्यात. आपल्या लक्षात येईल की ऑफ तासाला आपण नकाशा वाचनामध्ये अगदी खूप रंजक पद्धतीने आपल्याला नवीन नवीन शहर कोणत्या राज्यात आहेत हे सुद्धा आपल्याला दिसतं. राहिला नकाशा वाचन आपण पुढच्या तासाला बघूया. धन्यवाद.
आजच्या ऑफ तासाला आपण नकाशा वाचन म्हणजे नेमकं काय बघणार आणि त्यासाठी आपण बघूया. पहिल्यांदा भारताची राजधानी दिल्ली दाखवायची आपल्याला. चल हेच येऊ पटी आहे आणि दाखव दिल्ली कुठे आहे, भारताची राजधानी दिल्ली. आणि उत्तर बरोबर आहे तिचं, दिल्ली उत्तर बरोबर आहे. आणि आता पुढे बघूया आपण अं, पश्चिम बंगाल याची राजधानी कुठे आहे. चल इकडे तू मुलींच्या कडून फिरवून इकडे फिरव, इकडून घे, कट कर.